नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
मराठा सेवा संघाच्या तानुबाई बिर्जे पत्रकार परिषदेच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी शिवश्री विलासदादा पाटील यांची निवड. पहा सविस्तर वृत्त. मराठा सेवा संघाच्या सामाजिक कार्यातील सहकार्य व आस्था लक्षात घेऊन शिवश्री विलासदादा पाटील यांची मराठा सेवा संघाच्या तानुबाई बिर्जे पत्रकार परिषदेच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी सदर नियुक्तीचा कालावधी 2 वर्षासाठी असून सुनील महाजन यांचा कार्यकाल संपल्यामुळे ही नवीन नियुक्ती करण्यात आलेली आहे. शिवश्री विलासदादा पाटील हे सदर नियुक्तीचा कालावधी 2 वर्षासाठी असून संपूर्ण भारत देशभर राष्ट्रीय कार्यकारिणी बनवून तानुबाई बिर्जे पत्रकार परिषदेच्या सर्व राज्यात प्रदेशाध्यक्ष व इतर सर्व नियुक्त्या करून त्यांची कार्य. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून भारत देशात मराठा सेवा संघाच्या विचारधारेनुसार समाजाच्या प्रगतीसाठी समर्पित भावनेने पत्रकार शिवश्री विलासदादा पाटील हे काम करणार आहेत. सदर नियुक्तीचे पत्र त्यांना नुकतेच शिवश्री विलासदादा पाटील हे काम करणार आहे. badoda Gujarat येथील मराठा सेवा संघाच्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट पुरुषोत्तमजी खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवश्री कामाजी पवार साहेब व राष्ट्रीय सचिव शिवश्री प्रदीप पाटील साहेब यांच्या व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. शिवश्री विलास पाटील यांच्या नियुक्तीने पत्रकार बांधवांमध्ये एक उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. रुजवण्यासाठी काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्या सदर निवडीबद्दल संभाजी ब्रिगेड टीमच्या वतीने त्यांचे मनपूर्वक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा.